नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये. बाजार समिती किनवट, आवक आलेली शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती मारेगाव, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.